मुंबई पोलिसांच्या वाहतूक विभागाने कारवाई केली आहे. विरुद्ध दिशेने वाहन चालवणाऱ्या वाहनांवर गुन्हे दाखल करण्यात आले. मुंबई पोलिसांच्या वाहतूक विभागाकडून मोठी कारवाई करण्यात आली आहे. विरुद्ध दिशेने वाहन चालवणाऱ्या सातशे बत्तीस वाहनांवर गुन्हे दाखल करून वाहने जप्त करण्यात आली आहेत. मुंबई वाहतूक नियंत्रण शाखेस काही वाहन चालक त्यांची वाहनं विरुद्ध दिशेने चालवित असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने अशा प्रकारे विरुद्ध दिशेने वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांना प्रतिबंध करण्यासाठी आणि त्यांना वाहतुकीची शिस्त लागावी यासाठी पंधरा जून ते तेवीस जून दोन हजार चोवीस पर्यंत विशेष मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्व नागरिकांनी वाहतूक नियमांचं पालन करून शिस्तबद्ध आणि सुरक्षित प्रवास करावा अशी विनंती देखील मुंबई पोलीस वाहतूक विभागाकडून करण्यात आली होती.
मुंबई पोलिसांच्या वाहतूक विभागाकडून एक मोठी कारवाई करण्यात आली आहे. विरुद्ध दिशेने वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांवर ही कारवाई करण्यात आली आहे. याच संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी मुंबई पोलीस वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त समाधान पवार सर आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर, काय सांगणार एकंदरीत या कारवाईबाबत, किती लोकांवर ही कारवाई करण्यात आली आहे?
अ, मुंबई पोलीस दलातील वाहतूक शाखेला अ, नागरिकांकडून बऱ्याचशा तक्रारी प्राप्त होत होत्या की विरुद्ध अ, साईडनं की विरुद्ध दिशेने येणारे वाहनं यामुळे बरेचसे अपघात होत आहेत आणि त्यांच्या जीवितास धोका तयार होतो आहे. तर आपण या संदर्भात एक पंधरा जून ते तेवीस जून या दरम्यान आपण मुंबई वाहतूक शाखेतर्फे एक मोहीम हाती घेण्यात आली होती आणि त्यामध्ये असे जे विरुद्ध दिशेने येणारे जे वाहनं आहेत त्यांच्यावर आपण कारवाई करणार आहे असं आपण त्या ड्राईव्हमध्ये ठरवलेलं होतं. तर त्यासाठीच तो ड्राईव्ह घेण्यात आला होता. तर त्या ड्राईव्हमध्ये एकूण आतापर्यंत आपण सातशे बारा I P C दोनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हे दाखल केलेले आहेत. म्हणजे.